लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आता गाणं म्हणते संक्रांतीचं बरं का. संक्रांत आली ना, म्हणते मी आता, ऐका तुम्ही. बहीण भावाचं. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. चवलीच्या बाळ्या बिनल्या बाळाला करीन, चवलीच्या बाळ्या बिनल्या बाळाला करीन, पावलीच्या बांगड्या माझ्या मनगाठी भरील, पावलीच्या बांगड्या माझ्या मनगाठी भरील. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. हाय रे तान माझं उन्हात उघड, हाय रे तान माझं उन्हात उघड, जाकाया पुराण याला रद लुगड, जाकाया पुराण याला रद लुगड. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, संक्रांतीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. धन्याचं नाव हाती गोंदावा म्हणले, धन्याचं नाव हाती गोंदावा म्हणले, भावाच्या नावासाठी नांदावा म्हणले, भावाच्या नावासाठी नांदावा म्हणले. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. या दुबळ्या भावाची दुबळी बहीण, दुबळ्या भावाची दुबळी बहीण, डोंगर दरीत मला लोटल आईन, डोंगर दरीत मला लोटल आईन. बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधू रे शिपाया तू दे रे दे रुपाया, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला.
काबड कष्ट करून बाई पोट मी भरीन, काबड कष्ट करून बाई पोट मी भरीन. या धन्याच्या संसाराचा कळस करीन, धन्याच्या संसाराचा कळस करीन. बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया, बंधुरे शिपाया तू दे रे दे रुपाया. सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला, सक्रातीच्या सणाला भाऊ चोळीच्या खणाला. धन्यवाद.